हाय, हॅलो, नमस्कार. तर मी चालले आज आईकडं. 2-3 दिवस जाणं नाही झालं, पोरांना पाठवलं होतं. आता काम आवरली सगळी घरची. म्हटलं आईकडे जावं. गाडीत पेट्रोल संपलं, पेट्रोल टाकायचंय. पेट्रोल टाकून मग तसंच आईबाबांच्या गोळ्या औषधं देऊन येते. <clears throat> चला तर मग. काल पण वेळ भेटला नाही व्हिडिओ काढायला, तर म्हटलं आज यावं जाऊन जरा आईबाबाकडं. तिचं पण चाललंय हे आण ते आण, जाणं नाही झालं मला. त्या दिवशी गोळ्या दिल्या पोरांना, सांगितलं, पोरांनी दिल्या अर्ध्याच. चला तर मग, चला मग आता आईकडे जाते. तर आलो आपण आईच्या घरी. गाडी लावली इकडं, इकडनं आलो. हे गेट आहे, इकडनं आलो. <clears throat> चला तर मग आता आई काय करते बघूया. आई, का ग, का हसत होती आता?
हो. हो. ते मध्ये सुमित्राचं ते साडी नेसलंय ना.
होय का, म्हणून हसत होती होय. बरं मग
काय नाही बाई.
बाबा कुठे आहेत?
मध्ये.
बाबा इथंच आहेत का आज? मी तिकडेच बघते गार्डन कडे. बाबा गार्डन कडे आहेत काय की वाटलं. काय करायला लागलेत बाबा? बाहेर राहिलं दोघं जोडीने टीव्ही बघत बसलेत. बाप्पा, जेवण झालेलं दिसते. जेवण झालं बाबा? जेवले का? काय केलं जेवाय आईने?
बटाटा.
बटाटा केलता.
काय केलं मंगल मावशी?
बटाटा आणि भाकरी.
बटाटा आणि भाकरी केलत्या. कशी आयुष्य बघा.
भाकरी करता भाकरी करताना एकदा काढून ठेव.
धरा तुमचं सामान. हा, माचीस बॉक्स, ही बाबा तुमची टूप, ह्या तुझ्या गोळ्या.
हे बाबाला टोप आणली.
हा.
मोठी आणावं का? एकच आणलं.
आता तेवढीच भेटली, ते एवढंच होतं. दुकानवाला म्हणला उद्या न्या माचीस आणि ते.
बिडी बी नाही आणली.
कशाला लागते हो बिडी तुम्हाला? चांगलं नसतं बिडी पेलेली. काय करायचं, ऐकत नाही. बिडी मागती बिडी थंडीमुळं. कशामुळे बिडी पिती का तू?
काहीतरी काय पोटाला त्रास म्हणून करते काय.
होय का? काय त्रास आहे हो मावशी तुम्हाला मग मावशी?
भाकर करून जाऊ का? करते का इकडे भाकर केलेला?
हा, भाकर करून जाऊ का म्हणती बघा बरं. धरा बाबा तुमचा फोन.
आज सारखं ते काय म्हणून फिरवायचं उगाच.
काय म्हणून फिरवायचं म्हणतात? तुम्ही दिसता बाबा सगळीकडं मोबाईल वर. हाय करा एकदा, हाय करा.
हा.
हा, देव का? हा.
दरी हा.
एकच आणलं का?
अरे देवा, एकच होता ग. ते म्हणले दादा उद्या न्या आणि लय देऊ नका म्हणले, ओरडत होते मला.
उद्या कुठं पळते? हो, सगळेच ओरड देतो तुम्हाला.
कशी बघती बघ. कुठे ठेवते गोळ्या? हा.
कोणती डब्यात घालते?
बघा किती गोळ्या आहेत त्या तिच्याकडे. दाखव ग जरा. तुम्ही म्हणता कसं कळतं, कसं कळतं काय तुला गोळ्या खायचं?
बरोबर कळतं ते.
कसं कळतं? हा, काय चापचं ते अजून?
आता गोळ्या दिलत्या ना तू?
दिलते की. सांग बरं कोणती गोळ्या कुठली आहे?
एक दिली.
हा, कोणती कोणती आहे सांग बरं.
दिली मला.
हा, बरोबर.
जुलाबाची आहे.
बरोबर. बघा मित्रांनो कशी सांगते आई. हा.
पोटाची.
हा, बघ. म्हणाल का कोणी हिला दिसत नाही? इकडे बघ, इकडे बघ.
त्यांनी मला विचारलं की
कोण म्हणाल का हिला दिसत नाही? हा, सगळं ओळखती आहे का नाही बाबा? दिसतं का तुमच्या बायकोला?
हा, दिसतंय.
दिसतंय.
असंच म्हणा म्हणजे माझं सगळंच खावा. त्याला वाटोळं माझं संपतं तुम्ही असं.
नाही बाई, दिसत नाही. बाबा, दिसतंय बाई आईला?
दिसतंय.
दिसतंय, दिसतंय आईला.
नाही बाई.
काय कर, दिसत नाही आईला. बाबा मजा घेतात आईची.
काय म्हणाल, माझा काही काढला नाही.
महत्वाचं आहे.
कळा बसा त्यांचा.
अरे काय याला बंद करा तिकडे, त्या चालू आहे, द्यायचं लावून तिकडे.
इथं भेंडी लावली, भेंडी, भेंडी लावली इथं भेंडी.
काय झालं नेमका बा?
पाण्याचं काहीतरी चाललंय त्यांचं.
कोणचे बटन?
कोणतं नाही, मला मावशीने सांगितलं होतं ती वरील खाली करायचं तेवढं.
ते ते बटन खालचं दाबलं का एखाद्या मग त्या बटन नाही चालू झाली, ते हिरं बटन आहे का, त्याला नुसतं असं दोन बार असं चुक केलं का चालू होती मोटर.
बाकीचं नाही आपल्याला.
आबा सांगतात त्यांना मग पाणी कसं चालू करायचं आहे का नाही आबा? आता बाबा चालले पाणी द्यायला. बाबा चालले गार्डनला पाणी द्यायला.